या घाई बाबा नाही ना, पार माझं डोकं आउट करून टाकले बघ आता. काय आलं, मुता लागली काय?
तुला म्हणलेलं दोनशेचं टाकूया तर काय नाश्ता करायचा तुला.
अरे नानाकडून पैसे अरे तुला दिले, तू पेट्रोल नाही टाकलं का?
बस झालं.
बरं ती जाऊ दे, बाटली आहे का बघ की.
मी काय म्हणतोय बशा, आपण आधी तुझं लग्न जमूया.
हा. येडा झाला का रे? पहिली शहनाई मेरे भाई की बजेगी, बाद में मेरी.
ए बाद में मेरे, आधी तुझं. माझं नाही झालं तरी मला काय टेन्शन नाही बघ.
मरू दे बाबा, पप्पांचा फोन आलता, काहीतरी काम आहे महत्वाचं, घरी बोलवलंय.
महत्वाचं काम?
हा.
फादर काय इलेक्शनला उभा राहते काय?
काय माहिती बाबा, गेलोच कळेल आता. चल.
काय चल बिल काय नाही, घ्या वडा.
जरा मुतत जा गाडीमध्ये.